हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील मालदाड येथील भाऊसाहेब लक्ष्मण सोनवणे, संजय लक्ष्मण सोनवणे आणि शांताराम लक्ष्मण सोनवणे यांचे वडील लक्ष्मण भाऊराव सोनवणे यांचा दशक्रियाविधी मालदाडमध्ये पार पडलाय. या दशक्रियाविधी प्रसंगी हरिभक्तपरायण अनिताताई जाधव यांचं प्रवचन झालं.
लक्ष्मण भाऊराव सोनवणे या बाबांच्या दशक्रिया विधीच्या निमित्तानं तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी आज आपण या लक्ष्मण बाबांना भावपूर्ण आदरांजली वाहण्यासाठी, श्रद्धांजली वाहण्यासाठी आप्तेष्ट नातेवाईक भावबंध सगळे सोयरे परिपाहुणे मंडळी आज या ठिकाणी जमलेला आहात. त्यांचा जो या ठिकाणी कुटुंब परिवार आहे, त्यांचा कुटुंब परिवार भाऊसाहेब लक्ष्मण सोनवणे, संजय लक्ष्मण सोनवणे आणि शांताराम लक्ष्मण सोनवणे असे असलेले त्यांचे तीन मुलं असतील, नातवंड असतील, सुना असतील, सगळा असलेला गोड असा कुटुंब परिवार असेल. आणि या लक्ष्मण बाबांच्या जाण्यानं या सोनवणे परिवारावर जो काही या ठिकाणी दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, जो काही दुःखाचा आघात या ठिकाणी कोसळलेला आहे, या कुटुंबाला, या परिवाराला माझ्या भगवान भोलेनाथानं, माझ्या पांडुरंगानं दुःखातून सावरण्याची या ठिकाणी शक्ती द्यावी, हीच प्रार्थना या ठिकाणी आपल्याला भगवंताच्या चरणी करायची आहे. तसेच माझ्या गुरुवारी हरिभक्त परायण विठ्ठल महाराज वाकचौरे यांच्या गुरुकृपेने माझे वडील हरिभक्त परायण वैकुंठवासी भानुदास महाराज गजे यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून आणि माझे सासरे हरिभक्त परायण वैकुंठवासी गंगाराम शेठ जाधव यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून या ठिकाणी सेवेला सुरुवात करूया. लाडकी कमी संताची मजवर कृपा बहुताची, अखई जुडा हातियाला अंकण मोती नाकाला, बोध मुरारी शृंगारीला, चौऱ्याऐंशीचा सिक्का केला, तुका तुकी उतरला सहाणकेचा कौल दिला. आणि म्हणून या ठिकाणी आजची जी प्रवचन रूपी सेवा आहे, हा असलेला सगळा सोनवणे परिवार, सगळ्या बंधूंच्या वतीनं, भाऊसाहेब दादा सोनवणे असतील, त्यांचे सगळे बंधू असतील, सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी मला सेवा करण्याची संधी मिळालेली आहे. त्याबद्दल परत एकदा या सोनवणे परिवाराचे या ठिकाणी मी मनापासून म्हणजे मनापासून या ठिकाणी आभार मानते. बघा, आज या ठिकाणी दशक्रिया विधी आहे आणि त्या निमित्तानं सुंदर असं संगीतमय प्रवचन रूपी सेवेचं आयोजन नियोजन या ठिकाणी या परिवारानं या ठिकाणी केलेलं आहे. तुम्हाला बोलावलंय, मला बोलावलंय, आपल्या सगळ्यांना खऱ्या अर्थानं बोलावलंय. कुणासाठी हो? त्यांनी जे केलंय ते आपल्या वडिलांसाठी केलंय. आज तुम्हाला आम्हाला सर्वांना या ठिकाणी एकत्रित केलं. या ठिकाणी आज पिंडदान होईल, ज्ञानदान होईल, अन्नदान खऱ्या अर्थानं होईल. दशक्रिया विधीच्या दिवशी पिंडदान अन्नदान आणि ज्ञानदान हे तीनही दान खऱ्या अर्थानं या ठिकाणी करावेच लागतात. आणि आपल्या वडिलांसाठी या कुटुंबानं, या परिवारानं तुम्हाला मला आपल्या सर्वांना खऱ्या अर्थानं एकत्रित केलेलं आहे. आणि एवढं मोठं दशक्रिया विधीचं नियोजन, सुंदर मंडप, सुंदर सिस्टीम, एवढं मोठं कार्यक्रमाचं आयोजन नियोजन जे केलंय ते आपल्या वडिलांसाठी केलंय. याचाच अर्थ असा आहे खऱ्या अर्थाने या कुटुंबाला बाप कळाला, या कुटुंबाला बापाचं प्रेम कळालं, या कुटुंबाला बापाची माया कळाली आणि या कुटुंबाला खऱ्या अर्थानं आपल्या बापाचं या ठिकाणी महत्व कळालं. बाबा, आमचे वडील आमच्यासाठी काय होते, आमच्या वडिलांनी आमच्यासाठी काय केलं, आमचे बाबा आमच्या कुटुंबासाठी खऱ्या अर्थाने काय होते याची जाणीव या कुटुंबाला, या परिवाराला खऱ्या अर्थाने या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून दशक्रिया विधीसाठी एवढा मंडप, एवढी सिस्टीम, एवढा मला बोलावलं, तुम्हाला बोलावलं, एवढा मोठा कार्यक्रम खऱ्या अर्थाने आयोजित केलाय. आणि त्यांनी जे केलंय ते खऱ्या अर्थाने फक्त आपल्या वडिलांसाठी या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याच निमित्तानं सेवेसाठी जी काही निवडलेली ओवी आहे ती या ठिकाणी ज्ञानेश्वरीतील आहे. या ओवीद्वारे माऊली म्हणतात, एत वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेवीती, येरते अनुचिष्ठिती सामान्य सकळ. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, एत वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेवीती. आज सगळं कुटुंब, सगळा परिवार खऱ्या अर्थानं आपल्या बापाच्या पावलावर पाऊल ठेवून चालतो. चालतो की नाही? जसं बाप जगतो, जसं बाप वागतो, तसं खऱ्या अर्थानं मागून कुटुंब, त्याचे मुलं, त्याच्या मुली जगत असतात, खऱ्या अर्थानं अनुकरण करत असतात. जो बाप हाडाची गाडं करतो, जो बाप रक्ताचं पाणी करतो, अरे दोन टायमाचं जेवण घालणारी कुटुंबामध्ये आपली माय असते, दोन टायमाचं जेवण घालणारी कुटुंबामध्ये आपली आई असते. आई भाजी छान झाली, भाकरी छान झाली असं आपण घरामध्ये म्हणतो, पण ज्यानं आपल्या सगळ्या आयुष्याची शिदोरी खऱ्या अर्थानं बाबा हो तयार करून ठेवली, त्याचं नाव म्हणजे कुटुंबामध्ये असलेला खऱ्या अर्थानं या ठिकाणी बाप आहे.
यावेळी विलास नवले, भाऊसाहेब नवले, अशोक सातपुते, सुभाष सोनवणे आणि श्रमिक उद्योग समूहाचे संचालक साहेबराव नवले यांनी स्वर्गीय लक्ष्मण सोनवणे यांना श्रद्धांजली अर्पण केली.
त्यावेळेस शिक्षणाची कुठे कास नव्हती, तरी ह्या अशिक्षित पिढीने एक सुशिक्षित एक सुशिक्षित पिढी घडवण्याचं मोलाचं कार्य आपल्या सर्व महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गाव खेड्यामध्ये केल्याचं आपल्याला दिसून येते. मी आपल्या सर्व मालदाड ग्रामस्थांच्या वतीनं आणि अमृत उद्योग समूहातील सर्व संस्थांच्या वतीनं, त्याचबरोबर भाऊसाहेब आणि शांताराम संजू यांचा सर्व मित्रपरिवार इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहे, त्यांच्या व मित्रपरिवाराच्या वतीनं व त्यांच्या सर्व आप्तेष्ट नातेवाईकांच्या वतीनं मी लक्ष्मण मामांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
लक्ष्मण भाऊराव सोनवणे एक दहा दिवसापूर्वी आपल्यातून गेलेले आहेत. विलास भाऊने त्यांच्याविषयी अतिशय सविस्तरपणे सांगितलं.
परंतु या ठिकाणी सांगायला हरकत नाही की हरिभक्त परायण अनिताताई जाधव यांनी बाप जी संकल्पना मांडली आणि खऱ्या अर्थानं ताई हे जे लक्ष्मण मामा होते हे त्या म्हणजे पूर्ण त्या चाकरीतून गेलेले आहेत. माझ्या लहानपणी मी जसं विलास भाऊनी सांगितलं का त्यांना बघितलेलं आहे की कारखान्यावर ज्यावेळेला ते कामाला जायचे, परंतु ते करत असताना सुरुवातीचं फार अतिशय श्रमाचं काम त्यांनी कारखान्याच्या माध्यमातून केलं. कारखान्यावर कामाला जायचं, घरी यायचं, आपले जे कुटुंब असेल त्यांनाही सांभाळायचं आणि हे सगळं करत असताना जी पुढची पिढी आहे तिलाही घडवायचं. अतिशय कष्टमय जीवन या माणसाने जगलं आणि कष्टमय जीवन जगत असताना आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा अतिशय चांगले संस्कार दिले. आणि नुसते संस्कारच नाही तर आपलं त्यांना मुळात जरी ते सहकारात नोकरी करत होते परंतु स्वावलंबन हे त्यांच्या अंगात भिनलेलं होतं. आणि म्हणूनच आज तिन्ही मुलं जर बघितलं तर त्यांना त्यांनी स्वावलंबनचंच शिक्षण दिलं, धडा शिकवला. आणि म्हणून आज तिन्ही मुलं जर बघितले, नुसती मुलंच नाही तर नातवंड सुद्धा आज स्वतःच्या पायावर उभी आहेत, स्वावलंबनाने आज व्यवसाय करतायत, आपल्या स्वावलंबी जीवनावर उभे राहिले आहेत स्वतःच्या पायावर आणि आज अतिशय चांगल्या पद्धतीची वाटचाल ते करतात.
त्याचप्रमाणे माझ्या तालुका शिवसेना परिवाराच्या वतीनं माननीय खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो, थांबतो.
काम करत असताना सुद्धा कामामध्ये राम मान मानणारा हा माणूस, हा आगळा वेगळा माणूस, एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व असं मी यांना म्हणेल. बाप म्हणजे उगम, बाप म्हणजे संगम, बाप म्हणजे जखम, आतल्या आत भळभळणारी. सततच मुलांचा, नातवांचा, पुतण्यांचा, सगळ्यांचा विचार करत ही बळबळणारी जखम अंतःकरणात घेऊन हा माणूस आपल्या व्यवहारामध्ये, दैनंदिन कामामध्ये व्यस्त असायचा. शिष्टाचाराचं आगळं वेगळं बाळकडू खऱ्या अर्थाने त्यांनी सगळं दिलेलं आहे सर्वांना. आणि म्हणूनच त्यांच्याबाबत मी एकच म्हणन, आदरणीय कैलासवासी लक्ष्मण तात्या, तुम्ही दिवे पांघरुणी आला अंधार भारल्या राती, खडकाला फोडून पाझर तुम्ही त्यात लावल्या ज्योती, वंदितो तुम्हाला आमचा हा भक्ती भारला भाव, या समाज पंढरी मधले तुम्ही मना मनातले देव, हृदयामधले देव. मी माझ्या परिवाराच्या वतीनं, खरं म्हणजे मी आम्ही नगरला असतो स्थायिक, माझा दुसराही भाऊ पोलीस अधिकारी आहे, निवृत्त पोलीस अधिकारी, तिसरा भाऊ उद्योजक आहे. आम्ही तिघही भाऊ धावपळ धावपळ करत आज त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्याकरता आलो. आदरणीय माऊलींची कीर्तनरूपी सेवा काही प्रमाणामध्ये लाभ मिळाला माऊली.
भावार्थ दीपिका या ग्रंथातील ओवी आणि तिची सोडवणूक आणि एक ख्यातनाम आमचे मित्र बुलढाण्याचे कवी त्यांची एक कविता आपण या ठिकाणी सादर केली. फार प्रसन्न वाटलं. मी माझ्या परिवाराच्या वतीनं तात्यांना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो.
स्वर्गीय लक्ष्मण भाऊराव सोनवणे यांच्या दशक्रिया विधीसाठी विविध क्षेत्रातील मान्यवर आणि सोनवणे परिवाराचे नातेवाईक आप्तेष्ट मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.